तीन आयुक्तांना भेटल्यानंतर त्या तीन आयुक्तांचं म्हणणं होतं की खालीच काय ते करतील हा आमच्याकडे विषय नाही, आम्ही फक्त विधानसभा आणि लोकसभा बघतो, खाली आम्ही काय बघणार नाही. मग बोलायचं कोणासोबत? तुम्ही म्हणता ऑटोनॉमस बॉडी आहे, स्वायत्त संस्था आहे आणि स्वायत्त संस्था जर एकमेकांवरती ढकलण्याचं काम करणार असतील तर मग जायचं कोणाकडे? आणि मराठी माणसाला स्वतःचे अधिकार, स्वतःचा हक्क, स्वतःची जबाबदारी, स्वतःचं कर्तव्य सगळं कळतंय आणि या महाराष्ट्राला विकतोय कोण आणि वाचवणार कोण याची त्यांना जाणीव आहे. नाही, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत ते एवढ्यासाठी या मतदार याद्यांमध्ये असणारा जो घोळ आहे तो घोळ पूर्णपणे संपुष्टात यावा, निकोप आणि स्वच्छ शुद्धीकरण करून मतदार याद्या याव्या यासाठी केलेला हा सगळा एकत्रितपणाचा आम्ही सगळे एकत्र होतो. आम्ही ज्याला मतदार याद्याचा घोळ बोललो तर आमच्याकडे पुरावे मागितले जातात, पुरावे दिले तर मग आता कोर्टात जा, कोर्टाचा विषय सांगितला तर बोलतात नाही तुम्ही तुमचे बीएलए जे आहेत ते करते, मग तुमचे बीएलओ काय करतात? आमचे बीएलए तर करतायत, तुमचे बीएलओ काय करतायत? आणि हा घोळ लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकंदरीत जी मतदानामध्ये वाढ झाली त्याच्यामुळे झालेला घोळ या लोकांच्या लक्षात आला. तो लक्षात आल्यानंतर सगळे पक्षातली लोक एकत्र आली आणि त्याच्यानंतर मग तो संविधानिक मार्गाने आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आमचे सगळे प्रयोग केलेले आहेत. आम्ही दोन्ही आयुक्तांना वेगवेगळे भेटलो, दिनेश वाघमारे साहेबांना वेगळे भेटलो, चोकलिंगम साहेबांना वेगळे भेटलो, नंतर दोघांना वेगळे एकत्र भेटलो, त्याच्यानंतर मोर्चा जनतेचा काढला, त्यात जनता मोर्चात सहभागी झाली, त्याच्यानंतर आम्ही जाऊन इलेक्शन कमिशनला तिकडे भेटलो, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या तीन आयुक्तांना भेटलो. तीन आयुक्तांना भेटल्यानंतर त्या तीन आयुक्तांचं म्हणणं होतं की खालीच काय ते करतील हा आमच्याकडे विषय नाही, आम्ही फक्त विधानसभा आणि लोकसभा बघतो, खाली आम्ही काय बघणार नाही. मग बोलायचं कोणासोबत? तुम्ही म्हणता ऑटोनॉमस बॉडी आहे, स्वायत्त संस्था आहे आणि स्वायत्त संस्था जर एकमेकांवरती ढकलण्याचं काम करणार असतील तर मग जायचं कोणाकडे? हा प्रश्न आमच्या पुढे असल्यामुळे आता एकंदरीत इथे राज्य निवडणूक आयोग हे दुबार मतदार जे केलेले आहेत त्या त्या बाबतीमध्ये काम करण्यास त्यांनी सुरू केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही जे काम करताय ते जोरात करायला पाहिजे आणि त्याला एक्सपेंड वाढवलं पाहिजे ते, तर हे दुबार मतदारसंघ दुबार जे मतदार आहे ते निघले जातील आणि ती करण्याची प्रक्रिया त्यांनी जोरात केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. नाही, पण विषय असा आहे की काँग्रेस सोबत आम्ही कुठल्या विषयासाठी एकत्र आहोत? या निवडणुकीमध्ये युती करण्यासाठी आम्ही एकत्र आलो का? तर तो विषय नाहीये. आताचा विषय की मतदार याद्या स्वच्छ व्हाव्या.
त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्याच्या पुढे काय होईल आता तर सांगू शकत नाही. त्याचा निर्णय हेडक्वार्टर जे आहेत आमचे सुप्रीमो तेच निर्णय घेणार आहेत, काय करायचं काय नाही करायचं ते. त्याच्यामुळे तो अधिकार मला पण नाही कुठल्या गोष्टीवरती भाष्य करण्याचा, आणि मी बोलणं पण उचित नाही. त्याच्यामुळे ना अनिल देसाई साहेब बोलू शकत ना मी बोलू शकत, ना अतुल लोंढे बोलू शकत, ना बाळासाहेब थोरात बोलू शकत नाही. जर तर विषय तर येत नाही ना, जेव्हा येईल तेव्हा बोललेलं बरोबर. जर तर वरती आता कसं बोलणार आम्ही? मला असं वाटतं की बरेच वर्ष आम्ही त्यांनाही मदत करत होतो, त्यावेळेला त्यांनी हे विचार सुचले नाहीत. ज्यावेळेला आमची मदत लागली त्यावेळेला सुचलं नाही, पण ज्यावेळेला चुकीच्या गोष्टींवरती आम्ही बोट दाखवायला लागलं तेव्हा त्यांना बरं त्यांनी सांगितलं ना नंतर दुबार मतदार आहेत, त्याच्यानंतर त्यांचे अमित साटम साहेब आता आलेले आहेत, त्यांनी सांगितलं, पण त्यांची लोक बोलतायत. त्याच्यामुळे विषय असा आहे की परिस्थिती काय आणि आमच्या पक्षाचे प्रमुख जे स्पष्ट आहे ते स्पष्टपणे बोलतात. त्याचा अनुभव तुम्हाला लावरे व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे. त्यावेळेला काय आम्ही काँग्रेससाठी काम नव्हतो करत, आम्हाला जे चुकीचं वाटतं ते चुकीचं आहे, राईट आहे ते राईट आहे. आमच्या पोटात एक आणि ओटात दुसरं नसतं, पोटात आहे तेच ओटात आहे, अशी भूमिका घेऊन आम्ही चाललेलो आहोत. त्याच्यामुळे जे आहे ते घेऊन पुढे जायचं. मला असं वाटतं की ते त्यांचे स्वप्न असतील. आमच्या दृष्टीने हा मुंबईचा महापौर मराठी होईल याबद्दल माझ्या मनात तरी कोणती शंका नाही आणि दुमत असण्याचं कारण नाही. सगळ्याला सोबत घेऊन जावं एवढी भूमिका आहे. आता महंत काय बोलतात त्याच्यात मी काय ज्योतिषी नाही. आता ज्योतिषी त्यांना कळत असेल तर मी काय सांगू शकत नाही, पण मला एवढंच कळतं का मुंबई सहित महाराष्ट्रातला मराठी माणूस जागा झालेला आहे आणि मराठी माणसाला स्वतःचे अधिकार, स्वतःचा हक्क, स्वतःची जबाबदारी, स्वतःचं कर्तव्य सगळं कळतंय. नक्की काय करायला पाहिजे ना कोणाच्या पारड्यात जायला पाहिजे आणि या महाराष्ट्राला विकतोय कोण आणि वाचवणार कोण याची त्यांना जाणीव आहे.